हे घे. चल लवकर.
ये लवकर.
तुला बघायला आले ना? तुला बघायला आले ना मी?
कालिया.
काळ्या, ए काळ्या, तुला बघायला आले ना?
हे गोरे. चाललो आम्ही.
जाई, चला चला. हे घे.
चल.
हात, हात, हात. बघा कसं नाटक करते, बघा खोकला झाला बघा.
काय खोकतंय?
बघा बघा
ये ये. आला आला, ये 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 ये.
बघा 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 कसं उड्या मारते. पहिला आवाज कोणाला दिलेला तिला?
पहिले परतूला हा आवाज दिला.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता, Nikita's life या चॅनलवरती पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. तर बघू शकता मंडळी, आज आहे आमचा दुसरा दिवस पप्पांच्या फार्मवर. आम्ही आलो होतो काल रात्री. तर आम्ही गेलो होतो आपला छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर बघण्याकरता. छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर बघायला गेलो होतो काल. तर आम्हाला यायला इकडे खूप जास्त उशीर झाला. तर इथे यायला 10 वाजले रात्री ना, 10 वाजले.
10 वाजले.
तर आम्ही लगेच म्हणजे मच्छी वगैरे आणले, जेवण वगैरे झालं आणि लवकर झोपलो आम्ही. तर आत्ता सकाळ झालेली आहे आणि अंशू वगैरे रेडी झाले. अंशू आतमध्ये आहे, मम्मी पप्पा गाडीमध्ये आहेत, तिकडे बघू शकताय. आणि हा आहे पप्पांचा फार्म. हा बघा, आता सध्या तरी इथे काय लावला नाही, तर विचार केला आता इकडे पप्पांच्या वाड्याला आलो फार्म हाऊसवर आता.
बारा आणि चोलेगाव.
हा, आणि चलेगाव इकडे आलो पप्पांच्या इकडे. तर आता इथे जवळच आसपास आपला
गारगाव.
हा
गारगाव आहे तिथं बोलका गाव काय बोलणारा गावला ना.
हा. तर आता इथूनच आम्हाला असं म्हणजे आपण आता व्हिडिओ व्हायरल झाले, तुम्हाला माहिती आहे, सगळ्यांनाच माहिती आहे आपल्या बोलका काळ्याची व्हिडिओ व्हायरल झालेली आहे खूप जास्त, म्हणजेच बोलका बोलणारा कावळा. तर तेच आमच्या पप्पांच्या इथून जवळच आहे. तर आम्ही विचारलं पप्पांना की इकडे आहे, तर आलो जवळ, तर त्याला बघूनच जाऊया. हंशी पण इच्छा होती, आता माझी पण होती, कारण माझी पण इच्छा होती, कारण की असा काहीतरी पहिल्यांदा आपल्याला बघायला भेटते. कावला बोलला तर बघायला पाहिजे ना काहीतरी काहीतरी वेगळा. तर त्याच्या बोलतोय तेच बघायला मला जायचं आहे की ते खरं आहे की नाही.
बोलतोय तो पण.
आता व्हिडिओ तर व्हायरल झाल्यात खूप जास्त त्याच्या. तर आमच्यावर आज मम्मी पप्पा माहिती हे बघा निघाले ते, हे बघा निघाले ते एक गाडी.
बघूया कसं आहे.
तर चला आता तिकडे जाऊनच बघूया. आणि त्या गावाचं नाव आहे गारगाव. तर आता इथून पण खूप अंतरावर आहे, खूप टाइम लागेल जायला. पप्पांच्या फार्मवरून पण लांबच आहे ना हो.
हो.
तर चला आता भेटूया तिकडेच आपण.
इथून 20-25 किलोमीटर आहे.
किलोमीटर आहे काहीतरी. तर बघूया, आपण पहिल्यांदा चाललो आहोत आणि कसा रस्ता आहे काय ते आपल्याला माहिती नाही. तर चला, पप्पांना पण नाही माहिती ना.
बघत बघत जाऊ आपण.
तर चला शोधूया. चला.
चला.
हे बघा पप्पांच्या फार्मला आता बाय बाय आणि आपण निघूया आता. हे बघा इकडे बघा आमचे अनंत काका पण आहेत. अनंत काका बघा ना, हा चला. <laughs> हे बघा आमचे काका आहेत, मस्त सर्व सांभाळतात. तर आता आम्ही निघतो बघा मस्त. हे बघा निघालो. चला हे बघा अंशू बसले आतमध्ये. हा चला अंशू खाते, जरा भूक लागले. तर आता निघतो आम्ही. चला भेटते तुम्हाला मध्ये पुढे. तर चला मंडळी आता आम्ही निघालो आहोत आणि बघा पप्पांची गाडी पण पुढे गेलेली आहे, कारण की आम्हाला लवकर निघायचं आहे. हा इकडनं पण लांबच आहे गारगाव, इथून पप्पांच्या फार्मवरून पण लांब आहे. असं वाटते जवळ होता, मला असं वाटलं जवळ असेल म्हणून मी पप्पांना बोलली बघायला जाऊ. तर आता आलो तर निघालोच. तर चला मंडळी प्रवासाला सुरुवात होण्या अगोदर आपण मस्त बोलूया गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची नाही, आज काही नाही, आज डायरेक्ट फक्त जायचं तो आपला काळ्याला बघायला.
मोरया मोरया जय. जय.
काळ्याला बघायला चाललो आम्ही मंडळी, आणि तुम्हाला पण बघायला भेटेल. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला तर बघा मंडळी, हा बघा कसा खायला बसला अंशू माझ्याजवळ.
प्रसन्न होतो.
आम्ही ना थोडा वेळ इकडे थांबलो आहोत, साईडला गाडी घेतली, कारण की अंशू नाश्ता नव्हता केला काय. तर बघा आता नाश्ता करतोय अंशू, समोसा खातोय मस्त. आणि ओ इकडे बघा, ओ थांबा अंशू परत दाखव. हे बघा नाश्ता करतोय पट्टी समोसा, आणि इकडे अंशू पण नाश्ता करतोय मस्त.
या नाश्ता करायला.
हा तर मंडळी आता आम्ही ना इथून नाश्ता झाल्यानंतर निघू, कारण नाही कुठेतरी. आणि मम्मी पप्पा माठी मागे अजून आले नाही, CNG भरायला गेलेत ना.
वाड्याचा मार्केट.
हा वाड्याचा मार्केट आहे बघा, ते बघा शॉप आहे तिथे, वाड्याचा मार्केट आहे हा असा. तर आम्ही आता साईडला थांबलो इकडे, कारण की मम्मी पप्पाची पण वाट बघतो आम्ही. ते CNG भरायला गेलेत गाडीमध्ये. तर चला आता बघूया तिथे पोहोचायला किती टाइम लागते, मला पण नाही माहिती.
आज बघा करा करून करा.
आणि आवाज असा बघा करुम कुरुम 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 येते ना रे. बघा कसं खाते बघा, कुरुम कुरुम आवाज कर दाखव इथं. आला आला <laughs> येते आवाज. ते बघा दाखवतो तुम्हाला आवाज, दाखव असा अंशू कसा करम कुरुम करम कुरुम. चला व्हिडिओ मोठी होईल, बघूया तिथे गेल्यावर भेटू आपण. बघा मंडळी कुठल्या जंगलात आलो आता आपण. आता हा काय आपल्या पालीचं जंगल नाही,
एक नाही पाहिला हो झाडाला.
एक नाही बघा कसे सुकल्यात, म्हणजे किती ऊन असेल तुम्ही या झाडांवरून विचार करा.
राईड.
तर चला मंडळी इकडे बघू शकताय तुम्ही, हा बघा गारगाव येते क्लिअर.
लागतो येते ना.
हो हे बघा गारगाव आता आपण पोहोचतो. आणि इथून असे रस्ते आहेत दोन. इकडे बघा आपली गाडी आहे पप्पांची मागे, आणि इथून दोन रस्ते गेले तर आपल्याला इथून जायचं आहे लेफ्ट साईडला ना हो, लेफ्ट साईडला जायचं आहे बघा आपल्याला. दोन रस्ते, दोन फाटे, म्हणजे दोन फाटे फुटतात, त्याच्यातून आपल्याला राईटला नाही जायचं, लेफ्टला यायचं आहे. आणि हा रोड इकडनं आता किती लांब आहे ते माहिती नाही ना हो. इथून 5 किलो मॅप लावले आम्ही, 5 किलोमीटर आहे इकडनं. तर चला आता आपण डायरेक्ट तिथे पोहोचल्यानंतर भेटूया ना. चला बघा टोपी पडली हो तुमची, जा.
टोपी त्यांची पण.
<laughs> हो, तुमची टोपी कुठे गेली हो? पडली टोपी तुमची, जा. ही यांची टोपी पडली. <laughs> चला आता भेटूया आपण तिथे पोहोचल्यावर.
ब्लॉग बनवणार.
चला मंडळी, आता आपण थोडंसं अंतरावर जवळ आलो आहोत गारगाव.
बघा गारगाव.
हा बघा गारगाव. इथून असे दोन फाटे आहेत, इथून दोन रस्ते आहेत, एक लेफ्ट आणि राईट. आपल्याला जायचं आहे राईटला. चला मंडळी, हे बघा इकडे बघा, आता आपण पोहोचलो आहोत मस्त तिथे, जिथे आता जो बोलका कावला राहतो, तर त्यांचा हा गेट आहे. हा बघा आपली गाडी आहे ना इकडे, ही पप्पांची गाडी आहे, ही आमच्या इकडे बघू शकताय. आणि त्यांचा ना हा गेट आहे, आम्ही गेटच्या समोरलाच गाडी लावली, पण इकडनं ना गेट बंद आहे बघू शकताय. तर आपण जाऊया, एक दुसरा एक शॉर्टकट रस्ता आहे, तर इकडनं जाऊया. तेव्हा तिकडे मावशी बघतोय, आले असते खोलला असतं होते मी. हे बघ, हा आई बा, आई बा, इकडनं नाही बघते बघ, आवाज द्या लवकर.
बोलू दे का? बोलो ना.
ते बघा
ओ मावशे, ओ मावशे,
इथं हा गेट आहे. बघा मंडळी, आता आपण ना पोहोचलो आहोत आतमध्ये, जिथे तो पत्रा ब्लू कलरचा पत्रा आहे, तुम्हाला दिसतोय ब्लू हा कलर. मम्मी पप्पा अंशू पुढे गेलेत बघा, हे बघा पुढे गेलेत.
चला.
तर चला, हे बघा हो, आज आपल्याला बघायला भेटेल बोलका कावळा. चला जाऊया, तिथेच भेटूया आता. हा बघा हा घर आहे त्यांचा. चला
कालिया, हे कालिया, बघ कुठून आलो मी तुला बघायला.
बघा मंडळी, आम्ही कुठे पोहोचलो. हे बघा इकडे आहे बोलका कावला हा. आणि इथे बघा खूप जण आलेत बघण्यासाठी.
माणसं कंप्लीट एकत्र घरात
हा कुठे गेला त्याला, इकडे या ना. हा बघा बोलते कसा. हा बघा
कालिया काय खाला की नाही? काय खाला?
काळ्या,
भूक लागली तुला? भूक बोल ना अशी बोल.
काळ्या तुला खाऊ पाहिजे? खाऊ
काय बोलतो? आम्ही तुला बघायला आलोय. कसा आहेस तू? बरा आहे ना? कालिया, हे कालिया, काय बोलतो? खाऊ खातो का? खाऊ खाऊ खातो? हा
हे बघ खाऊ आणले, बघ हे बघ तुला खाऊ आणले, खाऊ.
हे बघ खाऊ आणले बघ, खाऊ आणले बघ. काय बोलतोय बघ.
तुम्ही बघायला आले का? बघा एवढे जण बघायला आले त्याला.
इथलेच आहेत का तुम्ही?
तुम्ही इकडचेच कुडूसवरून?
खडूस.
बघा माझा ब्लॉग आहे.
तुम्ही? अच्छा अच्छा, बघा कुठून कुठून. बस बस, काय करता खाते तो.
घे
बघ आला बघ, आला बघ.
काय घे, काय घे.
कालिया कसं आहे? बरं आहे का?
तुला खाऊ पाहिजे? खाऊ खाऊ पाहिजे का?
खाऊ पाहिजे?
खाऊ खाऊ. हा तुझा आवडता खाऊ आहे माहितीये मला.
खाऊ पाहिजे का?
हा बघा त्याचा आवडता खाना आहे बघा कसं खातोय बघा.
त्याचा आवडताय. कालिया कसा आहे? खोकू नको.
काका कुठे आहे? काका काळ्या, काका कुठे आहे?
<laughs>
काका कुठे आहे?
कुठे आहे?
काका काका काळ्या, तिचं नाव काय त्या मुलीचं?
परतू परतू.
हा, नाही त्या मुलीचं.
परतू मुलीचं नाव.
परतू. ए इथे इथे काळ्या, इथे हे घे, हे घे काळ्या, हे घे, हे घे, हे घे, ये ये.
ये वरती.
वरती ये, वरती ये. हे बघ तुला खाऊ आणले, हे बघ. हा ये इथे, इथे ये, ये ये. हा घे. हा.
बोल ना, बोल.
ए काका कुठे गेला? काका, काका, काळ्या, काका कुठे आहे? काका पाणी त्याला खाऊ दे पहिलं, थांबा.
पहिला पाणी पिते.
हे घे, हे घे, इकडे ये तू. नाही.
काले.
काळ्या काळ्या काय काळ्या काळ्या नुसतं काळ्या काळ्या करते बघा.
काले काले.
काळ्या काळ्या करते.
काका घेऊन घेऊन.
ये.
हे बघ, बोला आई बाबा, तुम्ही बोला काय त्याच्याशी.
ये काळे, ये.
ये रे ये.
आई बोल ना.
तोच काळ्या बोलतोय.
काल्या बोलतो.
चावते.
चाललो आम्ही.
चला.
चल.
हट, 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 काय हट?
चल चाललो.
तुला एवढं लांबून बघायला आले मी. हट नाही. चल लवकर.
आई, हट, हट.
हट काय, तुला बघायला आले ना? ए खोकते बघा, नौटंकी बघा, नाटक करते बघा. हे घे, चल लवकर.
ये लवकर.
तुला बघायला आले ना? तुला बघायला आले ना मी?
कालिया.
नाही तो आमच्या माशीने.
काळ्या, ए काळ्या, तुला बघायला आले ना?
हे गोरे, हे गोरे बोलते.
काळ्या.
गोरे बोलते.
ए, तुला बघायला आले ना मी? बाबा, आई बाबा कुठे गेले? बाबा कुठे गेले? हट, हट, हट. काय रे?
हट.
हट का हट. बघा कसं नाटक करते बघा, खोकला झालं बघा.
काय खोकतंय?
बघा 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 कसं खोकते बघा. बघा आज, हा, एकदम जवळून बघायला भेटला बघा कसं खोकतो कसं बघा कावळा.
ये. ये घे, ये घे.
हा.
ये घे.
बघा नौटंकी बघा कसं. पाणी पितो बघा, पाणी ताण लागले ताण. हा पाणी पी, पाणी पी, खासी झाले, पाणी पी. खोकला झाला तुला?
पाणी पी.
पाणी पी, पाणी पी.
पाणी पी.
हा, पी पाणी, पाणी पी.
पी पाणी, पी.
आजोबा झाले. उचल चावल माझीच तो.
पी पी पाणी.
बघा कसं खोकतो बघा.
पी पाणी. हा.
हा पाणी पी, हा पी पाणी.
आता असले आवाज.
खरी जात. ये रे, ये घे, ये घे का. चल ये, ये. ये घे, चल ये.
ए आई बाबा आले बघ तुला बघायला. आई बाबा.
खाऊ घे, खाऊ घे.
बाबा बोल, बाबा बोल.
बाबा बोल, बाबा कुठे? बाबा कुठे बाबा?
ये.
काल्या.
ये रे, खाऊ घे. ये ये, एवढं आयता मिळते खावायला जवळ ये. नशीब काढलं तुम्ही चांगलं. चल ये इकडे.
नको नको सांगते तुला.
नको.
नको नको बाबा येत नाही एवढं, नको.
नको.
मालकाचे नशीब काढले, घे ये.
नको.
ये घे, मालकाचे नशीब काढले.
ये ये.
जा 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 जा.
हा?
बाबा जा जा जा.
अरे मालकाचे नशीब काढले, ये. हा? ये घे.
ये.
ये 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 घे.
ये टाक टाक.
हा.
हा, घे, आई टाकू, आई बोलले, आई टाकू ना.
हा, आहे टाकू, हा.
बाबा,
ये खाली ये. ये.
काकू बोलते का?
टाकू ये टाकू.
काय आहे? इकडे ये, इकडे ये तू.
ये लवकर.
हे घे, खाऊ घे, खाऊ घे. आवाज येतो का तुला? आओ, तुला आवाज येतो का?
ये काले ये.
इकडे ये. हा, ये हे घे, हातावर ये, ये इथे.
ये. ये लवकर आता.
ये
काय ते
ये लवकर.
इकडे बघ. हे घे, चल लवकर ये. हे घे.
काय लिया?
येतो का तू घरी? येतो घरी? येतो घरी?
नको.
नको नको बोलते.
नको बोलते.
हा.
नको बोलते तू. घरी.
नको बोलते, घरी नाही येत. नवी मुंबईला येतो का? नवी मुंबईला काळ्या, नवी मुंबईला येतो? नाही येत.
हे घे, हे घे रे.
काकू काकू ही काकू.
काकू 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 काळ्याची काकू.
घे.
हा, खातो का बघा, मम्मीच्या हातावर खातो कसा बघा.
खाते बघा.
ये कालू खाली.
ओला करून खातो. पाण्यानं उमललेलं खाते तो.
या आवाज येतो.
असली आवाज.
घे, खा खा खा, चल.
ये ये ये.
कोक कोक काय? चला, तनू कुठे गेली?
घे, खाऊन घे, खाऊन घे, चल खाऊन घे.
तनू? तनू कुठे आहे, तनू?
नाव बोला.
काल्या काल्या काल्या, आवाज येतो का तुला? गेला. फिरायला चल ना नवी मुंबईला.
नको.
चल चल, राहू दे, चल.
खोकते खोकते.
ओके.
अटकतो.
हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे काल्या.
खोकते डोकरा.
बघा कसा खोकतोय बघा.
आला.
आता तिकडे गेला. काय
ये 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 ये.
खोकते.
खोकतो बघा कसा खोकतो बघा कसा तो. तो बघा, ते माणसाला खोकतो बघा एकदम.
जा.
तर बघा मंडळी, आता आपण तिथे पोहोचलो आहोत गारगावला आणि हा त्यांचं घर आहे छोटूसा मस्त. आणि इकडे बघा, ते काकी आणि आजी आहे इकडे. आणि त्याची तनू ना, तनू मुलगी आहे तनू, तिच्याबरोबर खूप जास्त बोलतो तो, पण ती आता नाही, ती बाहेर गेले. तर आता ती सांगतील तुम्हाला कधी भेटलेला, कसा काय भेटलेला तो कावला म्हणून काळ्या. तर कसा भेटलेला सांगा ना, कधी कधी भेटलेला तुम्हाला?
तो यंदाचा त्याला तिसरा वर्ष आहे.
तिसरा वर्ष आहे. कुठे भेटलेला तुम्हाला तो?
इकडं पोरा गेलती ना, दुकानावर जाणार होती इकडं चालली तिथं त्यांना झाडाखाली भेटलेला, पडलेला.
हा, पडलेला होता.
त्याचे लागलेला थोडासा.
हा
त्या आणला ना, मग मी सांगायचो त्याचे लागलाय तर तो रेतो का नाही असा.
हा
तर ती सांगायची का रहल त्याला आम्ही खायला घालू. मग त्याही खाऊ आणलेली ना शेव, ती त्याच्या चोचीत टाकली ना.
हा हा,
मग 2-3 दिवस असा त्याला डाल भात असा त्याही दिला खायला.
तेव्हा
हा, तो हिंडा असा फिरायला लागला.
हा
मग चांगला हिंडायला लागला, एवढे एवढे हिंडायचा तो.
तुमच्या ह्याच्यात फिरायला लागला. हा,
हा, मग आता तो बोलायला लागला, 2-2.5 महिने झालं.
2.5 महिने झाले.
पहिला कोणाला हाक मारलेली?
पहिला आवाज कोणाला दिलेला तिला?
पहिले परतूला हा आवाज दिला.
हा, परतू ती मुलगा का मुलगी?
<laughs>
मुलगी आहे.
मुलगी आहे ना.
म्हणजे.
मग परतू बोलतो का तिला?
हो, आम्ही तिला लाडात तिचा अपर्णा नाव, मग ते आम्ही तिला सांगताना का परतू, हा, मग तो पण परतूच सांगता.
परतू बोलतो बघा, परतू. हा, परतू. हा, बघा, तोच शब्द त्याने कॅचअप केले, परतू. म्हणजे तो प्रेमाने बोलतात ना तिला परतू, तो आवाज देतो बघा. आणि तुम्हाला काय आवाज देतो?
मला आई बोल.
आई बोलतो बघा, यांनाच आई बोलतो कावळा काळ्या, यांना आई बोलतो. आणि तुम्हाला?
आजी बोलतो का?
आजी बोलतो.
बघा, त्यांना पण आजी म्हणून आवाज येतो बघा कसा. तर आपल्याला ऐकायला नाही भेटला तर तिकडे आहे ना आता.
त्याला आता बोलवलं तर इकडे येणार नाही का?
हा, नाही येणार.
इथं येईल तर तो बोलणारच नाही.
बघा, आई बाबा आजी सांगते बघा.
इथं आल्यावर बोलत नाही तो, पण तिथं बोलतो.
नाही बोलत त्या तिकडेच घेऊन तो टाकायचा. तो जातोय ना इथून उठून तिकडे जातोय ना, मग तो त्याच्यातच बोलतोय.
हा.
पण तुमच्या आवाजाला आला पाहिजे इकडे ना.
येतो, आम्ही जेवायला बोलवला का तो येतो मग.
जेवायला बोलवायचं बघा सांगतात ते जेवायला.
तो मग इथं येतोय ना, आमच्या अंगावर फिरतो ना, मग तो बोलायलाच विसरतो.
मला बोलला ना तर चालेल.
हे बघा हे काका हे बघा.
हे बघा काकाले.
यांना बोलतो तो काका.
काका बोलतो का बाबा?
बाबा बोलतो, पण ती रस्त्याला जातात ते आवाज देतात ना काका.
अच्छा अच्छा.
पण काका बोलतो.
काका म्हणजे आपण शब्द बोलतो तोच तो बोलतो बघा.
बोलतोय ना माणसा.
बघू त्याला इथं आणण्याचा प्रयत्न करू थोडासा आपण. व्हिडिओ जर घेता आला तर घेऊ त्याची मस्त काळ्याची त्यांच्या बरोबरची. ती मुलगी असती तर मस्त बोलली असती पण.
तुम्हाला सांगा
हा बघा मंडळी, हा ना फार्म हाऊस आहे पूर्ण त्यांचा आणि ते फार्म हाऊस वर राहतात. हा केअरटेकर आहेत ते, तर ते सांभाळतात. तर त्यांनाच इथे तो कावळा भेटलेला म्हणजेच काळ्या. तर सगळ्यांचा लाडका झाला बघा.
तुम्ही राहता कुठं?
बाबा बोलतात त्यांची.
तुम्ही गाव तुमचं जवळ आहे का?
त्यांचं गाव जवळ आहे.
त्यांचं गाव जवळ आहे.
आमच्या गावचे.
काळ्या येतो बघा समोरून आता ते आणतात बघा. बघा. आला.
आला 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 आला.
आला बघा.
आला, आला.
बघा बघा कसं उड्या मारतात.
ये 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 ये. काले आला, काले आला, काल्या.
ये.
काल्या बोलवला तुला?
ये काळ्या.
जेवायला आला.
जेवण घे, जेवण, जेवायला घे, हे घे जेवायला. त्यांचा आवाज आला पाहिजे.
ये.
तोंडून घेतो पहिला.
चाल्या ये इकडे.
जरा सध्या बघायला. ये बघ जेवण ये. काल्या, तू नाही येत?
हॅलो.
नाही येत का? हे बघ काय.
हा बोला.
जेवायला जेवायला हे बघ. पडणार नाही ना?
हे बघ, खाऊ आणलंय तुझ्यासाठी.
ए काळ्या आला. हा बघा कुठे आला, हा बघा.
आला का?
दमला काळ्या. त्याचं जेवण दाखवा, जेवण दिले तिथे बघा जेवायला. दाल जा, जेव जा.
बघा जेवण त्याचा डाल भात.
हा, जा, जा, जा.
ये जेव. अरे ये. बघा इथले कुत्रे पण किती शांत आहेत. कोंबड्या जवळ आहेत तरी कोंबड्यांना काय नाही करत.
गलोटी आहे ना सगळी.
हा काय नाही करत ना
सगळी गलोटी आहे, गलोटी सगळी ती.
अच्छा. आणखी नाही करत ना मग. आणि निकिता तिकडे काल्याशी बोलते.
तिथं नाही, तिथं बोलेल तिथं. आता ती जमली.
तर बघा मंडळी, हा बाबू पण आले बघायला त्याला काढायला. कधीपासून बिचारा आवाज देते तो बघा, जरासा रागावला कारण की तो आवाजच देत नाही त्याला. कधीपासून बोलते. तिकडे होतो तेव्हा मस्त बोलला ना तो. आता बघा बाबू, दे आवाज, तू आवाज दे.
काल्या.
ए काल्या बोल रे, कधीपासून बाबू तुला आवाज देतो ना, बोल एकदा बोल काल्या.
काल्या.
बघा किती बघा प्रेमाने आवाज देते. आता रागाने देईल तो आवाज.
ए, काल्या.
तुझं नाव सांग इकडे, ऐकर माझ्या चॅनल इथे ऐकर. नाव सांग तुझं.
यज्ञेश प्रसाद काळे.
बघा. यज्ञेश प्रसाद काळे. बाबा कुठे आले हो तू?
खोडाळा.
खोडाला. बघा तिकडनं आले तो पण बघायला, पण तो बोलतच नाही. ते बाबू बरोबर ना रे बाबू, आवाज दे तुला बोलेल बघ तो.
काल्या.
बघा.
ए काल्या.
नाही, त्याला तिकडे जायचं आहे बोलायला.
आला.
जेव लवकर, चल जेवून घे. हे घे, हे घे, हे घे काले, हे घे, हे घे, हे घे, जेव. तर बघा मंडळी, आता तुम्ही बघू शकता हीच ती फॅमिली ज्यांच्या इथे आपल्या काळ्या मस्त राहतो, बोलतो सर्वांशी. आणि आता तर आमच्याशी बोलणं वगैरे झालं आणि दुसरी एक फॅमिली आली बघायला इथे. मला हे बघा, हे पण बघायला आल्यात, पण त्यांच्याशी अजून काय बोलला नाही तो, तर तो बोलेल थोड्या वेळामध्ये. तर बघा इथे काकी.
त्यांचं नाव सांगा.
तर हा काकी, तुमचं नाव सांगा ना तुमचं.
सुवर्णा मंगल्या मुकणे.
सुवर्णा मंगल्या मुकले. काका तुमचं सांगा.
मंगल्या पांडू मुकणे.
मुकणे.
मंगल्या पान मुकणे, मुकणे.
मुकणे.
हे बघा इथे आई पण आहेत. आई सांगा तुमचं नाव.
मंगी पांडू मुकणे.
मंगी पांडू मुकणे. तर बघा हीच ती फॅमिली आणि त्यांचं मुलगी पण आहे, पण ते आता बाहेर गेले.
मग बाहेर गेले आता
बाहेर गेले ना.
त्यांच्या मुलीला कावला भेटला होता ना?
संध्याकाळची.
हा, त्यांच्या मुलीला भेटलेला कावला छोटा असताना पडलेला भेटलेला तो, पण तिने सांभाळ केला मस्त, त्याला पाळला वगैरे, खायला दिला.
काल्या.
तिच्याशीच पहिला बोलायला लागला तो, त्याच्यानंतर यांना आवाज दिला.
ते आता संध्याकाळचे येईल ना ते आता तिकडून.
हा हा, तिच्याशी मस्त बोलतो एकदम. आता आपल्याला ते भेटले नाही बघायला. तर चला, अशीच खूप सारे जण बघायला येतात मस्त. तर जे कोणी येतील त्यांनाच खूप सपोर्ट करा सर्वजण, म्हणजे त्यांच्या फॅमिलीला. तर आता आम्ही थोडीशी आमच्याकडनं छोटीशी आम्ही, हा तर काकींजवळ येते मी बघायला.
छोटीशी. फुल नाही फुलाची पाकळी तरी.
हा, फुलाची पाकळी थोडी थोडी. तर असे जे कोणी येतील त्यांना थोडी थोडी मदत करा.
हा.
तर चला, हे बघा आता आम्ही मस्त बघून चला काळ्याला. तर हे पण बघायला आलं आणि अंशू पण अजून बघतोय बघा.
अशी बघतो.
हे बघा मम्मी पप्पा आलेत माझे मस्त. तर भारी वाटला मस्त काळ्याला भेटून. तर तुम्ही पण नक्कीच या गारगावला. तर बघा अजून काय करा करा इथे असं, हा.
चला.
तर चला मंडळी, आता आम्ही निघालो. हे बघा पप्पा आणि हंशू गेले पुढे आणि आम्ही इकडे आहोत आणि त्यांची फॅमिली इथे आहे बघा. तर त्यांना ते एकदा लास्ट शेवटचा बाय करून जाऊया. आणि काल्या तर लपतोय सारखा सारखा. तर तुम्ही पण या, तुम्हाला बघायला नक्कीच भेटेल. हे बघा आला का कुठे? हा हा बघा आता आला बघा, कसं पाणी पितो. काल्या मी चालली, चल जाऊ मी काल्या. हा बघा बिचारा बाबू दमला बघा. नाही रे मग दमला बघा, त्याला आवाज देऊन देऊन तो आवाजच देत नाही. चला बाय काल्या, काल्या मी चालली, चल बाय बाय.
ये इकडं.
नाही आता कसं कुसतं कसं दमला.
सकाळपासून तू जाम पुरला.
हा तेच.
तसा दमला तो.
चला म्हणाले आता आपण निघूया, कारण की आम्हाला पण घरी जायला खूप टाईम होईल. हां चला काकी, आजी इथं बघा, इथं बघा, चला. हां
युट्यूबचं नाव काय?
Nikita's life, Nikita's life. चला मंडळी, हे बघा आता आपण निघालो आणि हाच त्यांचा तो फार्म आहे पूर्ण, जिथे त्यांची झाडं वगैरे आहेत आणि ते राहतात तिथे, सांभाळ करतात ते फार्मचा. हे बघा झाडं आहेत तशी मस्त आंब्याची झाडं वगैरे लावल्यात. आणि जो ब्लू कलरचा पत्रा आहे तिकडे तो राहतो काळ्या. आणि हा त्यांचा घर आहे फॅमिली, म्हणजे तिथे जे सांभाळतात, म्हणजे हे जे बघतायत तो त्यांचं घर आहे. तर काळ्या इकडे जेवतो आणि तिथे जातो बोलायला तो. तर चला आता आपला तर झालं आहे बोलून आणि निघूया. हे बघा त्यांच्या फार्मला मस्त आंब्याची झाडं पण आहेत आणि चिक्कू पण आल्यात बघा इथे. चिक्कू बघू शकता, हे बघा चिक्कू वगैरे आल्यात बघा.
मस्त छान असे चिक्कू वगैरे आल्यात. तर चला, खूप जास्त ऊन आहे मंडळी. आता मी तुम्हाला घरी नाही तर गाडीमध्ये बोलते, कारण की इथे ऊन आहे, मोबाईल पण खूप जास्त गरम होते. चला चला मंडळी, आम्ही मगाशी तिकडनं शॉर्टकट गेलो होतो, पण तेव्हा गेट इकडनं आलो तेव्हा गेट बंद होतं, मला दाखवलंच मी. आणि आता ओपन केलं बघा गेट, म्हणजे उघडलं आहे गेट. तर इथूनच आहे तो आपला रस्ता. हा बघा, हा गेट आहे, आपली गाडी आहे बाहेर. चला भेटूया गाडीमध्ये.
चला दादा, बाय करा.
हां चला, हे बघा यांना मस्त काकांना या सर्वजण सपोर्ट करा, त्यांचं इथे फार्म आहे. तर सगळेजण नक्कीच या मंडळी.
आता मुलं कधी येतील?
हा हा, त्यांची मुलं बाहेर गेले तर ते मस्त बोलतात, त्यांच्यावर एकदम मस्त बोलते तो.
संध्याकाळी. संध्याकाळी मुलं येतील त्यांचे, बाहेर गेले. चला.